लग्नासाठी योग्य तो मुलगा सापडला नाही? करिअरवर सध्या फोकस करायचा आहे म्हणून प्रेग्नन्सी थोडी पुढे ढकलायची आहे? Egg freezing is the best option for you. Hi, me Dr. Shraddha Pol Narayankar, IVF consultant, Progenesis Fertility, Thane. आजकाल Fertility प्रिझर्वेशन हा एक महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. आजकालची स्त्री स्वतःच्या शिक्षण, करिअर आणि पर्सनल ग्रोथवर फोकस करत आहे आणि अशा स्त्रियांसाठी एग फ्रीजिंग किंवा ओसाईट फ्रीजिंग हे एक खूप चांगलं ऑप्शन बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांची प्रजनन क्षमता गोठून ठेवली जाऊ शकते. ही प्रक्रिया अशा स्त्रियांसाठी फायदेशीर आहे ज्यांच्यामध्ये वयानुसार Fertility कमी होत चालली आहे, जे आपण AMH किंवा antral follicular count, that is AFC, हे अल्ट्रासाऊंडच्या माध्यमातून पण आपण फाइंड आउट करू शकतो, किंवा अशी स्त्री जी प्रेग्नन्सी किंवा गर्भधारणेसाठी रेडी नाही आहे. संशोधनानुसार एका स्त्रीचे प्रजनन क्षमता तिच्या लेट 20s किंवा अर्ली 30sमध्ये कमी होऊ लागते. शिवाय 35च्या नंतर ते स्पष्टपणे कमी होऊ लागते. आजकालची आघाडी असलेली स्त्री ह्या पर्टिक्युलर एजमध्ये रेडी नसते गर्भधारणेसाठी किंवा प्रेग्नन्सीसाठी. अशा स्त्रियांसाठी त्यांच्या ॲक्च्युअल एजमध्ये अंडी त्यांच्या शरीराबाहेर काढून त्याला गोठून सुरक्षितपणे ठेवले जातात, जेणेकरून ती ही अंडी जेव्हा पण ती रेडी असेल त्यावेळेला ती वापरू शकतात. मग एग फ्रीजिंग एक अशी प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये गर्भधारणेचे वय उलटून गेल्यानंतरही एका स्त्रीला गर्भधारणेचे साधन राखीव राहते. या प्रक्रियेत एका महिलेचे कम्प्लीट इन्व्हेस्टिगेशन केले जातात, ज्यामध्ये एक कम्प्लीट हिस्ट्री घेतली जाते. हिस्ट्रीमध्ये फार इम्पॉर्टंट असते एका स्त्रीचे वय. वयाचा फार मोठा इम्पॅक्ट असतो एग क्वालिटी अँड एग क्वांटिटीवर. सगळी नोंद घेतल्यानंतर महिलेला हॉर्मोनल इंजेक्शन्स दिले जातात. हे हॉर्मोनल इंजेक्शन कमीत कमी 10 ते 12 दिवस दिले जातात, ज्याच्याने अंडाशय स्टिम्युलेट होतं, ज्याच्यामध्ये असलेले फॉलिकल्स वाढायला लागतात आणि मॅच्युअर होतात. एकदा फॉलिकल्स मॅच्युअर झाले की त्याला शरीराच्या बाहेर मिनिमल इन्व्हेसिव्ह टेक्निकने काढले जाते. या प्रक्रियेला जास्त वेळ लागत नाही आणि या प्रक्रियेत कुठलाही धोका नसतो. एग रिट्रीवल म्हणजेच शरीराच्या बाहेर अंडी काढल्यानंतर ही अंडी सुरक्षित पद्धतीने गोठून ठेवले जातात ॲडव्हान्स टेक्निकने, ज्याला क्रायो प्रिझर्वेशन म्हणतात. ही गोठून ठेवलेली अंडी एक स्त्री कधीही तिच्या वयामध्ये जेव्हा पण ती रेडी असेल तेव्हा ती गर्भधारणेसाठी त्याचा उपचार करू शकते, ज्यामुळे एका स्त्रीचे बायोलॉजिकल एज फ्रीज होऊन जाते. आजकालच्या ॲडव्हान्स विट्रिफिकेशन टेक्नॉलॉजीमुळे या अंड्यांचं सर्व्हायवल रेट ऑलमोस्ट 90% झालेले आहे. एग फ्रीजिंग नंतर स्त्री कुठल्याही वयात आई बनू शकते.
वाढत्या वयाबरोबर अंड्यांची क्षमता, क्वालिटी, क्वांटिटी ही कमी होत जाते, ज्याच्यामुळे एका महिलेचे गर्भधारणेची क्षमतासुद्धा कमी होत जाते. त्यामुळे ही प्रक्रिया एक पर्टिक्युलर एजमध्ये किंवा एका पर्टिक्युलर वयात करणं फार गरजेचे आहे. एग फ्रीजिंग रिलेटेड काहीही प्रश्न असतील तर Fertility सेंटरला भेट द्या. धन्यवाद.